कोपन संध्या न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे एशियन आफ्रिकन चेंबर ऑफ आफ कॉमर्स अँड इंडस्ट्रीज तर्फे जुहू येथील द क्लब येथे दिनांक दहा फेब्रुवारी रोजी एक लीडरशिप समिट आयोजित करण्यात आली होती या समिटला आशिया आणि आफ्रिका खंडातले अनेक मान्यवर उद्योजक तसेच विविध स्तरांवर सरकारी योजनांचा लाभ लघु आणि मध्यम स्तरीय उद्योजकांना उपलब्ध करून देणारे भारतीय तसेच इतर आशियाई आणि आफ्रिकेतील सरकारी अधिकारीही उपस्थित होते सर्वांनी उपस्थितांना खूप मोलाची माहिती दिली यातून अनेक उपस्थितांना भारतात त्यांच्यासाठी उपलब्ध संधीची माहिती मिळाली व अनेकांना इराण केनिया आफ्रिका इथिओपिया अशा देशांमध्ये व्यवसाय वाढवायचा असेल तर संधी मिळाल्या एशियन आफ्रिकन चेंबर्स ऑफ कॉमर्स अँड इंडस्ट्रीजचा महाराष्ट्र चॅप्टर अशा समिट मुंबईत तसेच महाराष्ट्रभर घेत अधिकाधिक व्यावसायिकांसाठी परदेशांमधील व्यवसायाची दारे उघडण्याचा प्रयत्न करते आहे I get nausea. What, what, what kind of toothbrush I am using? And from tomorrow, to every day I am going to change the toothbrush. Dear friends, but he told told us that let me go to Europe and convince this aspect. I am not promising you. So he placed order for turmeric cream and toothpaste and went to Europe, to Italy. For 15 days there was no communication, and after 15 days, uh, so we were worried whether because of our argument he was uh, angry or what, and therefore uh, he didn't communicate anything. But, dear friends, after 15, uh, 15 days he placed order for 16,000 Vico herbal to order bottles, and that is with the advance payment. पनवेल नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकण संध्या न्यूज चॅनल आणि दाबा बेल आयकॉन